इथे येईपर्यंत पांडुकाकाने आपल्याला तीन वेळा पकडले आणि अरे आणि आधी इकडे इकडं एक चालू होता दरवाजा रे.
तीन वेळा.
यांनी विठ्ठलाचे फोटो काढले, तिथे सिक्युरिटी होती, त्या सिक्युरिटीने फोटो.
साधारणतः पावणे सहाच्या सुमारास उगवत्या सूर्याची चाहूल देणाऱ्या शांत प्रकाशामध्ये आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. दाट धुक्याची चादर, नजर जाईल तिथपर्यंत पसरलेला हिरवागार प्रदेश आणि घाटातील वळणावळणाचा रस्ता आणि त्यात भर म्हणून थंडगार वाऱ्यासोबत येणारे पावसाचे लहान लहान थेंब. तर नमस्कार, मी ओमकार तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अक्कलकोटचे स्वामी समर्थ, सोलापूरचे सिद्धेश्वर महाराज आणि येताना पंढरपूरच्या आपल्या विठुरायाचे दर्शन घेणार आहोत. घाटावरील सुंदर निसर्गाचा अनुभव घेता घेता आम्ही कधी पंढरपुराला पोचलो आम्हाला समजलंच नाही. मग पंढरपुरात येऊन पंढरपुरी चहा घेण्याचे ठरवले. रोजच आपल्या बायकोचा हातचा चहा पिणाऱ्या वाघाला आज पंढरपुरी चहा पिऊन चहाला अमृत का म्हणतात याची प्रचिती आली. तर आजच्या या प्रवासात आपल्यासोबत आहे चेहऱ्यावरील माशी न उडू देता मनातल्या मनात हसणारे भावशादा, दिलदार प्रमोददा आणि बुचकलेला आपला आदर्श मानणारे अमितदा, तसेच स्वतःला बिझी दाखवणारा आणि चतुर चाणक्य बुद्धीचा विशाल. सर्वांच्या पोटातील कावळ्यांचा ओरडून ओरडून घसा बसल्यानंतर आम्ही एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो.
आता अडीचशे किलोमीटरच्या अथक प्रवासानंतर आता आम्ही थांबलो आहे. विशाल, कुठलं हॉटेल आहे रे?
एवढी भूक लागली की हॉटेलचं नाव बघायची पण इच्छा नाही झाली, डायरेक्ट आतमध्ये आलोय.
हा, डेंजर काम चाललंय एकदम. हा,
सध्या आता
रव्याचा स्वाद घ्या.
रव्याचा शिऱ्याचा स्वाद घेत आहे.
इथे येईपर्यंत पांडुकाकाने आपल्याला तीन वेळा पकडले आणि महाप्रसादाचा लाभ म्हणून तीनशे रुपये घेतले.
तीन वेळा. आमच्या नाश्त्याच्या आधी त्यांचा नाश्ता करून दिला आम्ही त्यांना.
हा, देवदर्शनाला कसं सगळ्यांना दानधर्म करून चालावं लागतं, त्यासाठी पाचशे रुपये गेले.
त्यासाठी आमचे पाचशे रुपये गेले.
अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून खूप भूक लागली आहे, त्यामुळे आता काय बाकी बोलत नाही, डायरेक्ट ताव मारून घेतो.
हां हां हे शेट दोन्हीकडे ताव मारतात, अर्धा शिरा आणि अर्धा पुरी पाहिजे का?
हम्म. वा, एक नंबर शिरा.
ओ my God.
जेवणासारखा पोटभर नाश्ता केल्यानंतर आम्ही पोचलो अक्कलकोटला. मनात असलेली भक्ती चेहऱ्यावर दिसावी या हेतूने आम्ही सर्वांनी गंध लावला आणि दर्शनाची सुरुवात केली. तर पहिल्यांदा आपण आलो आहोत स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिराकडे.
अक्कलकोटमध्ये स्वामींची प्रामुख्याने दोन मंदिर आहेत, एक वटवृक्ष मंदिर आणि एक समाधी मंदिर. तर आता आपण आहोत ते वटवृक्ष मंदिर. ह्या मंदिराचे वटवृक्ष मंदिर नाव पडण्यामागे एक कारण आहे. या मंदिराच्या आवारात असलेल्या एका वटवृक्षाखाली स्वामी नियमितपणे बावीस वर्षे बसत होते. त्यानंतर ह्याच ठिकाणी त्यांचे मंदिर बांधण्यात आले व याला वटवृक्ष नाव असे पडले. ते वटवृक्ष अजूनही सुस्थितीत आहे. मंदिराच्या आवारात हे आपल्याला दिसत आहे तेच वटवृक्ष आहे. मंदिरात भरपूर प्रमाणात गर्दी होती. ह्या मंदिरामध्ये आपल्याला स्वामींच्या पादुका तसेच स्वामींची संगमरवरी मूर्ती आणि शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या आवारात स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होती. ह्या अशा प्रचंड गर्दीमध्ये स्वामींचा फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा माझा संघर्ष तेथील कर्मचाऱ्यांच्या नजरेस पडला. त्यांनी माझ्यासाठी प्रेमाचे दोन शब्द उद्गारले. हे शब्द कानी पडताच स्वामीचे दर्शन घेऊन मी बाहेर पडायचे ठरवले. त्यानंतर तिथे बाजूलाच असलेल्या स्वामींचा पलंग आणि पादुकांचे दर्शन घेऊन मी मंदिराच्या आवारात आलो. तसेच चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून साकारलेली बारा फूट लांब व दहा फूट रुंदीची स्वामीची प्रतिमा पाहिली आणि डोळे दिपावून गेले. तसेच स्वामी ज्या वटवृक्षाखाली बसायचे तो वटवृक्ष पाहिला, त्याचे दर्शन घेतले आणि मंदिराच्या आसपास असलेले भक्तिमय वातावरण पाहून मन तृप्त झाले. मंदिराच्या आवारात अजून एक सभामंडप आहे. मंदिराच्या आवारात पूर्वेला असलेल्या ह्या सभामंडपास भक्त ज्योतिबा सभामंडप असे म्हणतात. ह्या सभामंडपामध्ये स्वामींच्या तसेच विविध देवी देवतांच्या अशा फोटो फ्रेम आहेत. तसेच स्वामींनी वापरलेले त्यावेळेचे सामान, त्यामध्ये स्वामींची रुद्राक्षाची माळ, त्यांचे कपडे, तसेच हुक्कापॉट आणि पंखा आहे, तसेच पादुकाही आहेत. त्यानंतर आपण आलो स्वामीच्या समाधी मंदिराकडे. स्वामींचे हे समाधी मंदिर chollappa महाराजांच्या घरासमोरच आहे. ह्या मंदिराच्या सभामंडपामध्ये स्वामींची चित्ररूपे काही फ्रेम लावलेले आहेत. ह्या फ्रेममध्ये स्वामींच्या विविध अवतार कार्याचे चित्र रेखाटण्यात आलेले आहे. आपले अवतार कार्य संपल्यावर स्वामींनी देह सोडला. त्यावेळी त्यांचा देह या मंदिराखाली असलेल्या तळघराच्या खोलीमध्ये ठेवण्यात आला. महाराजांच्या आपल्या समाधीपूर्वीच हे मंदिर बांधून घेतले होते. हा chollappa महाराजांचा वाडा असून ह्या वाड्यामध्ये स्वामी समर्थ साधारणतः बावीस वर्ष वास्तव्यास होते. या वाड्यात स्वामी समर्थांच्या अनेक वस्तू आपल्याला पाहायला भेटतात. परंपरेनुसार स्वामी समर्थांची पूजा त्यां chollappa महाराजांचे वंशज करतात. ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्वामी समर्थांनी स्वतः बसवलेले गणपतीची मूर्ती, शिवलिंग तसेच खंडोबाची मूर्ती पाहायला मिळते आणि स्वामी समर्थांच्या पादुका व त्यांची ही मूर्ती पाहायला मिळते. त्याचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण निघालो सिद्धेश्वराच्या दर्शनाला.
सोलापुरामध्ये असलेले हे सिद्धेश्वराचे मंदिर साधारणतः साडेआठशे वर्ष जुने आहे. सिद्धेश्वर मंदिराचा उगम बाराव्या शतकातील असून संत श्री Siddhrameshwar यांनी या पवित्र स्थळाची स्थापना केली. एका दंतकथेनुसार Siddhrameshwar यांना ध्यानस्थ अवस्थेत अडुसष्ट शिवलिंगाची स्थापना करण्याचा दैवी संकेत प्राप्त झाला. त्यांनी संपूर्ण सोलापुरामध्ये विविध ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली आणि त्याच्या मध्यभागी हे भव्य मंदिर उभारले. मंदिर परिसरात तलाव देखील त्यांनीच खोदला आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला श्री सिद्धेश्वरांची एक जिवंत समाधी लागते. ही समाधी त्यांनी वयाच्या एकशे एकाव्या वर्षी घेतली. सिद्धरामेश्वरांना मल्लिकार्जुन यांचा अवतार मानले जात होते. त्यांच्यामध्ये काही दैवी गुण आढळत होते. ते डोळ्याची बंद झाक करत नसत. तसेच त्यांनी जेवणही कधी ग्रहण केले नव्हते. तसेच त्यांच्या पायाचे ठसे कधीही दिसत नसत. श्री Siddhrameshwar हे वीरशैव संप्रदायाचे महान संत होते आणि समाजसुधारकही होते. त्यांनी श्री बसवेश्वरांच्या शिकवणीचा प्रसार करून भक्ती आणि कर्मयोग यांचा संगम घडवला. त्यांच्या जीवनाचा प्रमुख उद्देश हा संपूर्ण शिव आणि विष्णू भक्तांचे ऐक्य प्रस्थापित करणे हा होता. त्यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट शिवलिंगापैकी सोळा शिवलिंगे ह्याच मंदिराच्या परिसरात आहेत. तसेच इतरही देवदेवतांच्या मूर्ती आणि मंदिरे आहेत. त्यात ह्या दक्षिणमुखी हनुमानाचे मंदिर अत्यंत सुंदर आहे. या मंदिरामध्ये दक्षिण दिशेस बघणारा हनुमानाची सिंदुरावली मूर्ती आहे. तसेच मंदिराच्या आवारात विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि मंदिर आहे. तसेच नागदेवता, तसेच नवग्रह आणि इतरही अजून शिवलिंगे आपल्याला ह्या मंदिराच्या परिसरात पाहायला मिळतात. मंदिराचा सभामंडप अतिशय भव्य असून त्याचे बांधकाम आता सध्या सुरू आहे. मंदिराचा आसपासचा परिसर अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे. तसेच मंदिराच्या आवारातच मंदिराचा प्रोटोटाईप आहे. म्हणजे मंदिराची बांधणी केल्यानंतर मंदिर कसे दिसेल याचे संपूर्ण चित्रण इथे आहे. सिद्धेश्वर महाराज याच ठिकाणी ध्यानस्थ बसायचे, तसेच भक्तांनाही दर्शन देत होते. त्यामुळे याच ठिकाणी त्यांचे मंदिर बांधण्यात आले. मूळ मंदिराचे बांधकाम हे काळ्या दगडी पाषाणात असून मंदिराचा गर्भगृह तसेच नंदी याला चांदीचे आवरण आहे. सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन आपण सुरुवात केली आपल्या परतीच्या प्रवासाला. परतीचा प्रवास करत असताना आपण पंढरपुरात जाऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेणार आहोत. ड्रायव्हिंग सीट अमित दादाला भेटल्यामुळे अमित दादा चांगलाच चाका आला होता आणि तो बावशा दादाला निवांत बसण्यासाठी सांगत होता. परंतु गाडी बावशा दादाची असल्यामुळे बावशा दादा काही निश्चिंत होत नव्हता. आणि बघता बघता पंढरपुरात कधी पोचलो समजले नाही. नजरेत चंद्रभागेचे दर्शन होताच चार ओळी सुचल्या. चंद्रभागेच्या तीरावर विठू माझा उभा रे, भक्तांच्या ओठावरी नाम घोळते गोड रे, धुळीत सोने पंढरीचे प्रेम विठ्ठलाचे मोठे रे, दर्शन एक होताच मन माझे हरपले रे.
पुढं मंदिर असं
अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन करून आम्ही आता आलेलो आहे Pandharpur येथे पांडुरंगाचे दर्शन घ्यायला. तर आज संकष्टी असल्यामुळे गर्दी तशी नॉर्मलच आहे, एवढी पण म्हणावी अशी नाही आहे. तरी आता बघतो आम्ही, आम्हाला दर्शन भेटतंय का व्यवस्थित. मी लाईन लावून दर्शन घेणार आहे.
संकष्ट असल्यामुळे हं.
तर किती गर्दी आहे तुम्ही पाहू शकताय. आमच्यासोबत दुबईचे हबीबी सुट्टीवर आलेले आहेत आणि हे आमच्या गावातील मित्र
शेख शेख मरडाबागचे शेख.
आचारी.
बैलगाडा प्रेमी.
पंढरपुराचं नाव घेताच आठवतो तो काळा गोड हसरा भक्तांवर प्रेम करणारा विठ्ठल. पुराणानुसार हे स्थान भूलोक वैकुंठ म्हणून ओळखले जाते. भगवान विष्णू स्वतः पुंडलिक या भक्ताच्या घरी आले. त्यावेळी ते आपल्या आईवडिलांच्या सेवेत गुंग होते. त्यावेळी त्यांनी विष्णूला एक वीट देऊन त्यावर उभं राहण्यास सांगितले. अजूनही ते त्याच विटेवर उभे आहेत असे म्हणतात. त्यामुळेच त्यांना विठेवरी उभा म्हणजेच विठोबा हे गोड नाव त्यांना प्राप्त झाले. मंदिराच्या गाभाऱ्याजवळच नामदेव पायरी आहे, जिथे संत नामदेव महाराज विठ्ठलाचे नाम घेत बसत. मंदिरातच रुक्मिणी मातेचे देऊळ, गोपाळ कृष्ण, गणपती आणि तुळशी वृंदावन आहेत. प्रत्येक दगड, प्रत्येक कोरीव काम भक्तीचा इतिहास सांगतो. मंदिर सुमारे नऊशे वर्ष जुने मानले जाते. मुख्य गाभारा काळ्या दगडाचा असून विठ्ठलाची मूर्ती साधारणतः चार फूट उंचीची आहे. त्याचे हात कमरेवर व चेहऱ्यावर गोड हास्य आहे.
आता आपण पंढरपुरामधून श्री VitthalRukmini चे दर्शन घेऊन आता गाडीकडे निघालो आहे.
करताय
आणि दर्शन घेते वेळी हे आमचे फोटोग्राफर यांनी विठ्ठलाचे फोटो काढले.
बघ आधी माग
तिथे सिक्युरिटी होती, त्या सिक्युरिटीने फोटो डिलीट करायला लावले. त्याच्यामध्ये आमचा अर्धा तास गेला.
सगळे फोटो डिलीट झाले,
सर्व फोटो डिलीट झाले. आणि
त्यामुळे तुम्ही बघू शकत नाही, फक्त मंदिराच्या बाहेर फोटो बघू शकता.
तुम्ही पाहू शकता यांच्या चेहऱ्यावरती फोटो डिलीट झाल्यामुळे किती नैराश्य, म्हणजे चेहरा पूर्ण उतरला आहे. हे हसतात, फक्त वरच्या चेहऱ्याने हसतात, असं म्हणजे दाखवून देत नाही त्यांचं दुःख काय आहे ते. आता सध्या पार्किंग आम्ही बघत आहे.
हं, देवाच्या दारात शिवाय देऊ शकत नाही तुम्ही. हं.
पन्नास रुपये पार्किंग देऊन गाडी इथं पार्किंग केली आहे लेफ्ट साईडला.
हं.
चालतंय, चला.
चला येऊ का मी?
विठ्ठलाची काळ्या पाषाणातील गोड हसरी मूर्ती पाहून मनाला एक समाधान भेटलं. काळा तो पण रूप तेजोमय, डोळ्यात भक्तीचा सागर भरलेला, ओठावर मंद स्मित विठूच्या, जगन जणू प्रेमानं भरलेला. कंठीची मणी झुलते छातीवरी, करकमळ कमरेवर ठेवलेला. त्या विटेवर उभा तो काळा विठ्ठल भक्तांसाठी थांबलेला. डोळ्यातून ओसंडे करुणा, मुखातवर शांततेचा झरा. त्याने एकदा पाहिला विठ्ठल, त्याला पुन्हा जग दिसेना सारा. तो काळा पण त्याचे मन पांढरे, प्रेमाने उथंबलेले स्वरूप त्याचे. नाम गाताच वाटे साक्षात दर्शन त्या विठ्ठलाचे, त्या विठ्ठलाचे प्रेम अपुरूप असे. मनात भक्तिभाव घेऊन आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ खाली कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि संध्याकाळच्या निसर्गाचा हा सुंदर व्हिडिओचा अनुभव घ्या.